तिकिटाच्या वेळेस तो एक किस्सा तुम्हाला सांगणं गरजेचं आहे की दादाने ऑफर केलं की धनंजयला आपण राष्ट्रवादीतनं तिकीट देऊ, तुम्ही त्यांना पटकन घेऊन या, आपण लगेच इमिजिएट प्रवेश करू आणि ते देऊ. म्हणलं दादा, मी जर विधान परिषदेवरनं कुठून तरी आलो असतो किंवा मला डेप्युट केलं असतं त्यावेळेस मी माझा एकट्याचा निर्णय मी स्वतः घेतला असता. ठीक आहे, घेतला, चला निघालो. पण आज अख्खा धाराशिव जिल्ह्यातले वीस लाख माझा शिवसैनिक माझ्यावर मुलाप्रमाणे प्रेम करतो. मी एकटा ह्या निर्णयाला घेऊ शकत नाही, माझ्या शिवसैनिकांना विचारल्याशिवाय मी तो निर्णय घेऊ शकत नाही. मला तुम्ही चार दिवस वेळ द्या, मी माझ्या सगळे जिल्हा प्रमुख, माझे पदाधिकारी, माझे शिवसैनिक यांना मी विचारतो, त्यांचा निर्णय हा अंतिम निर्णय असेल, हे स्पष्ट सांगितलं. आणि ते सांगितल्यानंतर दादा म्हणले माझ्याकडे वेळ नाही, मला हे. मी म्हणलं दादा तुम्हाला घाई असेल, मला आपलं तिकीट नको आहे, तुम्हाला ज्याला द्यायचं आहे त्याला देऊन टाका, कारण मी माझ्या फॅमिलीला, माझं कुटुंब, माझे शिवसैनिक यांना विचारल्याशिवाय मी एक पाऊलही पुढे टाकू शकत नाही. आणि ते झाल्यानंतर दादाने सांगितलं की ठीक आहे, आपण काहीतरी मार्ग काढू. आणि मग त्यांनी आपल्या अर्चनाताई पाटील यांना ते तिकीट घोषित केलं. आणि मीन व्हाईल आपले सगळे हे पदाधिकारी आज जे बसलेले आहेत ह्यांच्या साक्षीनं सांगतो, ह्यांनी मला स्पष्ट सांगितलं, साहेब आपल्याला घड्याळाच्या तिकिटावरती वैयक्तिक आपल्या घरातला माणूस नको आहे. आणि त्यांचा तो आदेश, माझ्या शिवसैनिकाचा आदेश मी तो पाळला आणि दादांना विनम्रपणे सांगितलं, दादा आपण तिकीट कोणालाही द्या, त्या ठिकाणी माझी अख्खी कडवट शिवसैनिकांची टीम घेऊन आपण हा विजय साजरा करू, तिथं कुठेही अडचण येऊ देणार नाही. आणि त्याच्यानंतर दादानी अर्चनाताईंना बोलवून घेतलं, त्यांचा पक्षप्रवेश झाला. त्यावेळेस आपले आमदार साहेब आपल्या पक्षाच्या वतीनं ज्ञानराज चौगुले साहेब त्या ठिकाणी होते, ते झालं आणि त्याच्यानंतर आज हा प्रवास आपला सुरू झाला.